Bhoomiputra News, वास्तव बातमी.
सोलापूर जिल्हा परिषदेचे सदस्य तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य निळकंठ तुकाराम देशमुख वांगी नंबर एक यांचे ज्येष्ठ चिरंजीव उदयसिंह आणि रेवणनाथ माणिकराव सूर्यवंशी राहणार बारामती यांची ज्येष्ठ सुकन्या शिवांजली यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे करमाळा तालुक्यातील वांगी नंबर एक या ठिकाणी रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उपस्थित राहून चिरंजीव उदयसिंह आणि चिरंजीव सौभाग्यवती कांशिनी शिवांजली या नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद देणार आहेत. मराठा आरक्षणातील युवा नेते उदयसिंह निळकंठ देशमुख हे सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलनात अग्रभागी असून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन समर्थनार्थ त्यांनी उजनी जलाशयाच्या शेजारी दीडशे एकर परिसरात नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांची सभा आयोजित करून यशस्वी करून दाखवली होती. या सभेची वेळ सायंकाळी सात वाजताची असताना देखील पहाटे तीन वाजता ही सभा संपन्न झाली होती. मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काम करीत असताना उदयसिंह देशमुख यांनी करमाळा तालुक्यात वांगी नंबर एक या ठिकाणी आरक्षण आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आमरण उपोषण देखील केले होते. आपल्या एका सहकार्याने कोणतीही तमा न बाळगता आरक्षण आंदोलनात झोकून दिले. मराठा बांधव हीच आपली ताकद आहे. यामुळे मनोज जरांगे पाटील हे उदयसिंह देशमुख यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त वांगी नंबर एक या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून उदयसिंह देशमुख आणि परिवाराच्या पाठीवर शाबासकीची थाप देणार आहेत. या विवाह सोहळ्याची करमाळा तालुक्यातील वांगी नंबर एक या ठिकाणी जय्यत तयारी असून या विवाह सोहळ्यात सर्व बहुजन समाज बांधवांची होणारी गर्दी पाहता योग्य त्या सर्व उपाययोजना आणि खबरदारी देशमुख परिवाराच्या वतीने घेण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी अंतरवाली सराटी या ठिकाणाहून प्रस्थान करणार असून दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी भूम येथील अमर दाने यांच्या विवाह सोहळ्यास उपस्थित राहून नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद देणार आहेत. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी भूम येथे समाज बांधवांची संवाद बैठक आयोजित केली असून या बैठकीस जरांगे पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. यानंतर ते करमाळ्याकडे प्रस्थान करून सायंकाळी देशमुख सूर्यवंशी यांच्या विवाह सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. यानंतर सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी संवाद सभा घेणार असून सकाळी नऊ वाजता बार्शी तालुक्यातील वैराग या ठिकाणी समाज बांधवांना मार्गदर्शन करणार असून यानंतर सकाळी अकरा वाजता मोहोळ या ठिकाणी समाज बांधवांच्या होणाऱ्या बैठकीस उपस्थिती लावणार आहेत. यानंतर दुपारी एक वाजता शेटफळ या ठिकाणी उपस्थित राहून समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. यासाठी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने वैराग, शेटफळ आणि मोहोळ या ठिकाणी होणाऱ्या संवाद बैठकीस उपस्थिती लावावी असे आवाहन सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे.
संपादक Bhoomiputra News. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.